नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद सातारा अंतर्गत आरोग्य खात्यातील नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता काय शैक्षणिक क्रायटेरिया ठेवण्यात आलेला आहे आणि एकंदरीत अर्ज सादर करण्यासाठीची प्रोसिजर काय असेल, सर्व बाबी जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आरोग्य विभाग राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत विविध कंत्राटी पदांची ही जाहिरात दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपण ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती घेता येईल. ठीक आहे, कंत्राटी पदभरतीची जाहिरात असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या पदांकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे. तुमचं सिलेक्शन तुमचे मार्क्स गुणांकांवरती या ठिकाणी केलं जातं. फायनल मार्क्स जे काही मेरिट लागेल, मार्क्स बेसवरती तुमचं सिलेक्शन या ठिकाणी केलं जातं. ठीक आहे, पदाचे नाव पहा, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक हे पद आहे. त्यासाठी वयोमर्यादा पहा, राखीवसाठी त्रेचाळीस आणि Nhm कार्यक्रम कार्यरत कर्मचारी जर असेल तर पाच वर्ष त्यांना शिथिल या ठिकाणी असणार आहे, एज रिलॅक्सेशन. ओके, नियुक्तीचे ठिकाण पहा, सातारा जिल्हा परिषद या ठिकाणी असणार आहे. एक जागा या पदासाठी भरण्यात येत आहे. एस सी बी सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी ही जागा असणार आहे. एकत्रित मानधन जे आहे पर महिन्याला पस्तीस हजार रुपये तुम्हाला दिलं जाईल. त्यासाठी एज्युकेशनल क्रायटेरिया पहा, any medical graduate with candidate we having M P H M H A in M किंवा M B A in health ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे, एस सी बी सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी ही जागा असणार आहे. असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. नंतरचे जे काही पद आहे ते या ठिकाणी पहा, वैद्यकीय अधिकारी पी जी हे पद आहे. त्यासाठी एम डी इन युनानी हे तुमचं एज्युकेशन या ठिकाणी अनिवार्य आहे. एक जागा भरण्यात येत आहे, खुल्या प्रवर्गासाठी जागा असणार आहे आणि तीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी मानधन दिलं जाणार आहे. पोस्टिंग कुठे होणार आहे तर जिल्हा रुग्णालय सातारा या ठिकाणी असणार आहे. नंतर ऑप्टोमॅट्रिक्स हे पद आहे. त्यासाठी वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षे राखीव प्रवर्गातील उमेदवारासाठी आणि Nhm कार्यरत कर्मचारी जर तुम्ही असाल तर पाच वर्षाचं या ठिकाणी तुम्हाला एज रिलॅक्सेशन दिलं जाणार आहे. त्यासाठी एज्युकेशनल क्रायटेरिया पहा, B S C in ॲप्था ॲप्टोमेट्री ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे, खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी ही या ठिकाणी वॅकन्सी आहे. वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतर फिजिओथेरपिस्ट हे पद आहे. त्यासाठी देखील विद्यार्थी मित्रांनो एज्युकेशनल क्रायटेरिया पहा, graduate degree in physiotherapy with having two year experience तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज दाखल करू शकता. आणि इतर मागासवर्गासाठी एक जागा आणि विमुक्त जा जाती असाठी एक जागा अशा टोटल दोन जागा या ठिकाणी फिजिओथेरपिस्टच्या भरण्यात येत आहे. या पदासाठी तुम्हाला पर महिन्याला वीस हजार रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. नंतर ब्लॉक एम अँड ई हे पद आहे. त्यासाठी पहा, B S C with statistic किंवा math and M S C I T तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज दाखल करू शकता. Block M and E. Okay, so त्यासाठी दोन जागा आहेत, खुल्या प्रवर्गासाठी एक आणि अनुसूचित जातीसाठी एक. तुम्हाला अठरा हजार रुपये पर मंथ या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. ओके, नंतरचं जे काही पद आहे डायलिसिस टेक्निशियन, यासाठी डिप्लोमा किंवा डिग्री कोर्स तुमचं कंप्लीट असायला हवं डायलिसिस टेक्नॉलॉजीमधून. एक जागा या ठिकाणी आहे, विमुक्त जाती अ व्ही जे ए या कॅटेगरीसाठी असणार आहे आणि सतरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे आणि पोस्टिंग तुमची सातारा जिल्हा रुग्णालय या ठिकाणी असेल. ओके, सो नंतर पहा वैद्यकीय अधिकारी आयुष पुरुष हे पद आहे, त्यासाठी B A M S educational criteria या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. अनुसूचित जातीची एक जागा, विमुक्त जाती अ साठी एक जागा आणि एन टी डीसाठी एक जागा, अशा तीन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. अठ्ठावीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतर वैद्यकीय अधिकारी आयुष महिला हे पद आहे, बी ए एम एस या ठिकाणी एज्युकेशनल क्रायटेरिया देण्यात ठेवण्यात आलेला आहे. दोन जागा आहेत, अनुसूचित जातीसाठी एक आणि विमाप्रसाठी एक. अठ्ठावीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला यासाठी मानधन दिलं जाणार आहे. एकूण तेरा जागा भरण्यात येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ह्या काही जागा जे काही भरण्यात येत असतात त्या तुमच्या अकरा महिने आणि एकोणतीस दिवसासाठी या ठिकाणी कंत्राटी पदभरतीची पदभरतीकरिता या ठिकाणी राबविण्यात येत असतात. अकरा महिने एकोणतीस दिवसाकरिता तुमची ही नेमणूक या ठिकाणी किंवा नियुक्ती जी आहे ते केली जाते. आता तुम्हाला अर्ज सादर करण्याकरिता या ठिकाणी तुम्ही बाय पोस्ट किंवा स्वतः त्या कार्यालयाला व्हिजिट करून त्या ठिकाणी अर्ज दाखल करू शकता. ठीक आहे, नियुक्ती ठिकाणाबद्दल जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर पहा, जाहिरातीमध्ये रिक्त पदांच्या संख्येत व नियुक्ती ठिकाणात बदल होऊ शकतो. याबाबतचे सर्व अधिकार हे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा यांनी राखून ठेवलेले आहे. पदसंख्येत बदल झाल्यास त्याबाबत उमेदवारांना आक्षेप घेता येणार नाही असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. आता अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस ते दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत तुम्ही काय करू शकता तर राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय जिल्हा परिषद सातारा या ठिकाणी समक्ष म्हणजे तुम्ही स्वतः जाऊन सकाळी वेळ पहा, सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कार्यालयीन दिवशी अनुप उपस्थित राहून सादर करावायचा आहे. बाय पोस्टाने अर्ज सा देखील तुम्ही सादर करू शकता. ओके, सो तुम्हाला त्यासाठी शुल्क देखील भरावं लागणार आहे. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला एकशे पन्नास रुपये या ठिकाणी चलन भरावं लागणार आहे आणि जर तुम्ही सॉरी प्रवर्गातील उमेदवारांकरिता एकशे पन्नास रुपये, अनुसूचित जाती जम अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांकरिता शंभर रुपये या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ओके, पहा या ठिकाणी कॅटेगरी वाईज सांगण्यात आलेलं आहे. खुल्या वर्गासाठी असेल, इतर मागास वर्ग E W S, N T B, N T C, N T D, V J A, विमा प्र या प्रवर्गातील उमेदवार जर असतील तर दीडशे रुपये तुम्हाला या ठिकाणी चलन भरावं लागणार आहे. आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमधील तुम जर तुम्ही असाल तर तुम्हाला शंभर रुपये या ठिकाणी पेमेंट किंवा परीक्षा शुल्क जे आहे ते भरावायचं आहे. आता हा परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी District Integrated सोटाय Society for Health and Family Welfare Programme Satara या नावाने तुम्हाला हा डी डी भरायचा आहे. बँक अकाउंट या ठिकाणी देण्यात आलेले, नंबर देण्यात आलेला आहे, I F S C code आहे, सर्व बाबी या ठिकाणी नमूद केलेल्या आहेत. त्या डिटेलमध्ये तुम्हाला त्या बँक डिटेल्समध्ये तुम्हाला ते चलन जे आहे ते फिलअप करून भरायचं आहे. ठीक आहे. सो अर्ज सादर करण्यासाठीची प्रोसिजर पहा. नमुना देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अर्जाचा नमुना कशा पद्धतीने तुम्हाला फिलअप करायचा आहे ते. ओके, सो याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा फॉर्मॅट जो आहे ए फोर साईजमध्ये प्रिंटआउट करायचा आहे आणि व्यवस्थित या स्वच्छ अक्षरामध्ये फिलअप करून बाय पोस्ट किंवा बाय हँड तुम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन काय करायचं आहे, हा ॲप्लिकेशन सादर करायचा आहे. ओके, सो लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र देखील आहे, ते देखील तुम्हाला या ठिकाणी फिलअप करून सादर करायचं आहे. ओके, सो अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो ही कंत्राटी पदभरतीची जाहिरात आरोग्य खात्यातील सातारा जिल्हा परिषदेसाठी प्रसिद्ध झालेली आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती मी जे जे की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.